हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर गावच्या व्हिडिओमधला आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. काल मी तुमच्या सर्वांसोबत दोन व्हिडिओ शेअर केले होते.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज मी थोडासा घाईमध्ये आहे आणि थोड्या थोड्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार सुद्धा आहे पुढे पुढे. आज आहे गावच्या इकडे पूजा आहे आज. तर आजची देवपूजा तुम्हाला मी दाखवतो. आजची अशी छान देवपूजा झाली आहे. थोडासा आवाज तुम्हाला गाण्यांचा वगैरे येत असेल, कारण पूजा आहे इथे देवीची, सत्यनारायणाची. तर थोडासा आवाज वगैरे तुम्हाला येत असेल. आजची अशी छान पूजा झालेली आहे. दादाने आज पूजा केली. त्याच्यानंतर आता मी थोडंसं एक काहीतरी सामान घ्यायला आलोय आणि उद्या आम्ही जाणार आहोत. तर इथे सगळं सामान ठेवलंय. देवीसाठी इथे काही घेण्यासारखं ऑप्शन नाही आहे, कारण इथे काही दुकानच नाही आहेत. आणि पहिलं तर मला माहितीच नव्हतं की ह्या मंदिराची, मला वाटतं की ती भगवतीचं जे मोठं मंदिर आहे तिकडे पूजा आहे, तर हे मला माहिती नव्हतं. नाहीतर पहिलंच तिकडनं काहीतरी घेतलं असतं. पण देवीसाठी आता काय घेऊ, काय आता मला काहीच नाही घेऊ. आता मी दक्षिणाच देऊ शकतो मंदिरामध्ये. तर बघू आता मी तेच करणार आहे. का आता ऑप्शन पण नाही आहे माझ्याकडे की काहीतरी आता देऊ म्हणजे फुलं घेऊ किंवा काहीतरी घेऊ, असं ऑप्शन सुद्धा नाही आहे. काही ते कुठे दुकानच नाहीत काय घेण्यासारखं. तर आता बघू काय होतंय तिकडे.
मग आम्ही आलो देवीच्या पाया पडायला. सत्यनारायणाची पूजा संध्याकाळी होती, म्हणजे संध्याकाळी सुरू होणार होती. तर देवीचा होम तिकडे सुरू झाला होता आणि देवीच्या होमाच्या मग आम्ही पाया पडलो. देवीसाठी काही घेतलं नाही म्हणून फक्त देवीची ते फक्त दक्षिणा ठेवली. बाकीचं काय असं मी घेतलं नव्हतं देवीसाठी. तर मग देवीच्या होमामध्ये हळदी कुंकू, त्याच्यानंतर मग धूप हे सर्व अर्पण केल्याच्यानंतर देवीलासुद्धा आपण निनवणं करायचं. देवीचा होम तुम्हाला सर्वांना माहिती आहे. देवींचा कुठलाही होम असो तो खूप महत्त्वाचा मानला जातो. मग तो त्रैवार्षिक असो किंवा वार्षिक असो, जसं असेल, पण तो खूप महत्त्वाचा मानला जातो.
त्याच्यानंतर मग हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. म्हणजे जी काही सत्यनारायणाची पूजा बाकी होती, जी तुम्हाला मी सांगितलं की संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा होती. तर संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा वगैरे झाली आणि त्यांनी मखर पण इतका सुंदर पद्धतीने सजवला होता, तुम्ही बघू शकता. पूर्ण असं ते झाळी झाळीचं असं वर्क केलं होतं, जसं आपल्या लाकडी मंदिरांना कसं असतं अगदी त्याप्रमाणे त्यांनी छान असं मस्त झाळी झाळीचं असं छान हे वर्क केलं होतं आणि खूप छान झाली होती पूजा. मग आम्ही पूजेच्या पाया वगैरे पडलो. त्याच्या आधीचा हा व्हिडिओ आहे. तर तिकडे आम्ही जात होतो समुद्रावर. त्या समुद्रावर जाता जाताना तिथे असं छोटंसं तलाव होतं. तर तिथे कितीही म्हशी मस्त त्या पाण्यात जाऊन बसलेल्या होत्या आणि प्रचंड गरमीने त्यासुद्धा त्रासल्या आहेत. सगळ्या त्या त्या पाण्यामध्ये जाऊन बसल्या आहेत आणि मी आणि सोनू दादा आम्ही दोघंजणं जातोय समुद्रावरती पुढे पुढे चालत चालत. अवघ्या 10 ते 8 मिनिटाच्या ह्याच्यावरती मावशीच्या घरापासून समुद्र आहे. तर बऱ्यापैकी समुद्र जवळ आहे आणि खूप <laughs> म्हणजे खूप जवळ की समुद्र जवळ आहे त्यांचा. तर आता इकडनं तुम्ही बघू शकता, म्हणजे ही समुद्राच्या इकडनं जवळपास म्हणजे थोडंसंच पाठीमागे हा एरिया आहे, तो पूर्ण वाळूने व्यापला आहे आणि त्या वाळूच्या याच्यातसुद्धा झाडं आहेत. तुम्ही बघू शकता इकडे एका साईडला जो वे चालण्यात जायचा जो वे आहे सो तो लाल मातीमध्ये आहे आणि जो पाठी जे म्हणजे बाजूला त्याच्या लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण वाळूचं हे आहे आणि त्याच्या राईट साईडला बघू शकता पूर्ण झाडं आहेत आपली. म्हणजे कुठलं ते हे पद्धत आहे मला एक्झॅक्टली खरंच समजली नाही. एका साईडला वाळू आहे, त्याच्यात पण झाड आहेत, मध्यभागी लाल मातीचा रस्ता आहे आणि त्याच्या बाजूला पूर्ण हिरवीगार आपली झाडं आहेत, तशी झाडं आहेत जी लाल मातीमध्ये असतात. तर मला खरंच काही समजलं नाही, कारण 3 प्रकार इथे होते. एक वाळूतली झाडं, एक आपली मातीतली झाडं आणि तो मधला वे. तर ते इकडे पण थोडी थोडी मध्ये मध्ये अशी छोटू छोटूशी झाडं होती. तर एक्झॅक्टली मला खरंच नाही समजलं हा कुठला वे. जर तुम्ही इकडे राहत असाल किंवा तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये एकांदानी इंस्टाग्रामवर मेसेज केला मला, प्लीज इन्स्टाला मेसेज करू नका. तुम्हाला जे काही विचारायचं आहे तुम्ही कमेंट थ्रूसुद्धा विचारू शकता. इन्स्टाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नेहमीच देत असतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण प्रत्येक वेळेस तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर इन्स्टाला मेसेज करणं म्हणजे चालेल, पण जर तुमचं ते पर्सनल असेल, तुम्हाला ते कोणाला सांगायचं नाही आहे, तर तुम्ही ती कमेंट करू नका. नंतर मग तुम्ही मला इन्स्टाला मेसेज करू शकता. जर तुम्ही ती शेअर करू शकता तर तुम्ही नक्कीच मला कमेंट्समध्ये शेअर करा, मग त्याचं उत्तर मी तुम्हाला कमेंटमध्येच देतो. जर तुमचं जास्तच काही पर्सनल असेल देवाबाबतीचं किंवा अजून काही गोष्टी, तरच तुम्ही मला इन्स्टाला मेसेज करा. कारण मी बऱ्याच जणांना सांगितलं होतं तसं, कम्युनिटी पोस्ट केली होती, त्यावर मी शॉर्टसुद्धा बनवली होती, पण तरी पण तीच केस परत परत होत चालली आहे. तर असो, तो प्रश्न वेगळा आहे. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो समुद्रावर आणि समुद्रावर पोहोचल्याच्या नंतर माझे पाय काय त्या जमिनीवर टिकेनासे झाले. <laughs> म्हणजे हळूहळू ते बरोबर असे खालती वाळू असली की ना की, आणि तिकडे एकदम अशी बारीक एकदम अशी वाळू असते ना तशी वाळू. आणि जर ह्या समुद्राला आता मी तुम्हाला पुढे तर अजून छान छान दाखवेनच मी, जर ह्या समुद्राला आणि आपल्या मुंबईच्या समुद्राला जर कंपॅरिझन जर तुम्ही वर्गीकरण करायला गेलात तर जमीन आसमानाचा फरक आहे या दोन्ही समुद्रांमध्ये. तुम्ही आपलं गिरगावचा समुद्र बघा किंवा आपलं दादरचा समुद्र बघा, दोघांमध्ये पण सेम डिफरंट आहे. म्हणजे पूर्ण सेमच आहेत. घाण ती घाण शेवटी पूर्ण तिथे घाणच आहे. मी कुठल्या ह्याला तुच्छ मानत नाही, कुठल्या कुठल्या ह्याला मी काही वाईट बोलत नाही, पण एक सांगण्याचा तो प्रकार आहे. इकडच्या माणसांनी तो ब्रिजसुद्धा इतका क्लीन ठेवला आहे तो बीच, पण मला प्रचंड आवडला.
झाली होती संध्याकाळ आणि छान अशी स्वामी सेवा आपली झालेली आहे. वाचन मी सकाळी करून घेतलं होतं. पोथी प्लास्टिकमध्ये ठेवली आहे, कारण इथे कसं ओपन स्पेसवरती अगरबत्ती वगैरे लावली आहे, तर तरी पण रिस्क नको म्हणून मी पोथी प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये ठेवली आहे. सकाळी वाचन करून घेतलं होतं आणि आजची अशी छान देवपूजा झाली. तुम्हाला मी मगाशीसुद्धा किंवा मागच्या व्हिडिओमध्ये किंवा आताच्या ह्याच्यात मी दाखवलं सुद्धा, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी देवपूजा तुम्हाला दाखवली. आणि आता तुम्ही बोलाल लाईट का नाही आहे, कारण आता लाईट गेलेली आहे आणि अजून संध्याकाळ झाले, 7 वाजले, पण उजेड बऱ्यापैकी आहे, पण इथे काळोख पडतोय. तर आता पूजा झाली आहे. सत्यनारायणाची सुद्धा बाहेर वाडीची पूजा होती तुळजाभवानी आईची, तर ती सुद्धा झालेली आहे. माझं वाचन झालं आहे, माळजप झाला आहे, नित्यसेवासुद्धा झालेली आहे. देवाकडे संध्याकाळचं स्तोत्र मंत्रपठण ते सुद्धा झालं आहे. तर आता देवपूजा वगैरे झाली. आता मी तुम्हाला पुढे पुढे दाखवेन जर जमलं तर, कारण तिथे खूप गर्दी असते. जमलं तर तुम्हाला मी दर्शन देईन सत्यनारायणाचं सुद्धा, म्हणजे बाकीच्यांना सुद्धा सर्वांना होऊन जाईल, जे व्हिडिओ बघतायत ना त्यांना सुद्धा दिसेल. तर आता बघू पुढे जसं होईल तसं तसं तुम्ही तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. उद्या आम्ही निघणार आहोत. उद्या 13 तारीख आहे, तर उद्या आम्ही निघणार आहोत. तर मागातपासून तो मी धूप लावायचा सुद्धा प्रयत्न करतो, पण तो धूप जळला लावला की विझतोय, लावला की विझतोय. मग आता एक फक्त अगरबत्ती लावलेली आहे. तर देवाकडे दिवासुद्धा आहे. तर चला आता आपण बाहेर जाऊ.
तर मग ह्याच्या पुढची जी काही स्टोरी आहे तर ती मी तुमच्या सर्वांसोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर अगदी नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.